नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मग आज बनवूया जगातील सर्वात सोपे तिळगुळाचे लाडू. लाडू बनवण्यासाठी विना पॉलिश तीळ घेतलेले आहेत. चारशे ग्रॅम इतके हे तीळ आहेत. लो फ्लेमवर तीळ भाजून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे भाजून होतात. तीळ तडतडायला लागले की गॅसची फ्लेम बंद करून भाजलेले तीळ थंड होण्यासाठी एका पसरट ताटामध्ये काढून घेऊया. तीळ बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. त्यापैकी अर्धे तीळ येथे मी मिक्सी जारमध्ये घालून पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे. त्यामुळे तिळातील तेल रिलीज होत नाही आणि रवाळ असं टेक्स्चर आपल्याला तिळाचं मिळेल. त्याचबरोबर बनणारे लाडू देखील रवाळ होतात आणि लाडू रवाळ झाल्यामुळे ते तोंडामध्ये अजिबात चिटकून राहत नाही. येथे टेक्स्चर पाहू शकता. या टेक्स्चरवरती दुसरी बॅच देखील मी बारीक करून घेतलेली आहे. बारीक केलेले तीळ ताटामध्ये काढून घेऊया आणि या स्टेजला अर्धा टेबलस्पून इलायची पावडर घालूया. त्याचबरोबर चारशे ग्रॅम तिळासाठी तीनशे ग्रॅम इतका गूळ मी येथे वापरलेला आहे, तो देखील तिळामध्ये घालूया. म्हणजेच दोन बाउल तीळ असतील तर तुम्ही दीड बाउल इतका गूळ येथे वापरू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला दोन बॅचमध्ये फिरवून घेऊया. येथे तीळ आणि गूळ याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि पुन्हा एकदा हाताने अशा प्रकारे मिश्रण एकजीव करून घेऊया. येथे आपलं लाडूसाठीचं मिश्रण तयार आहे. हे लाडू बनवण्यासाठी केवळ तीळ आणि गूळ हे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत. यामध्ये इलायची पावडर ही टोटली ऑप्शनल आहे. चला तर मग तयार मिश्रणाचे आवडीप्रमाणे लाडू बनवून घेऊया. लाडू बनवण्यासाठी देखील खूप मेहनत लागत नाही, अगदी सहजरित्या हे लाडू बनले जातात. तर येथे पाहू शकता, एक लाडू मी बनवून दाखवलेला आहे. उर्वरित लाडू देखील अशा प्रकारे बनवून घेऊया. पस्तीस ते चाळीस लाडू बनवून तयार होतात, तेही अगदी झटपट. एक लाडू मी येथे फोडून दाखवलेला आहे. टेक्स्चर पाहू शकता, उत्तम असं टेक्स्चर लाडवांना आलेलं आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.